नमस्कार मित्रांनो, मी MUKUND KHANORE. मित्रांनो, भरपूर जणांच्या मनामध्ये एक गोष्ट असते की लार्ज कॅप स्टॉक काय असतात, मिड कॅप स्टॉक काय असतात आणि स्मॉल कॅप स्टॉक काय असतात. तर त्याच्यावरती मित्रांनो आज आपण पूर्णच्या पूर्ण तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती देणार आहे मी MUKUND KHANORE. मित्रांनो, लार्ज कॅपचे स्टॉक असतात मित्रांनो, त्याचं मार्केट कॅपिटल जर तुम्ही बघितलं तर ते पंधरा लाख करोडच्या वरती असतं. मोस्टली जर तुम्ही बघितलं मागे पुढे थोडंफार होऊ शकतं, पण पंधरा लाख करोडच्या वरती त्यांचं ज्या स्टॉकचं मार्केट कॅपिटल आहे तर ते लार्ज कॅपमध्ये येतात. जसं रिलायन्स इंडस्ट्रीज आहे मित्रांनो, I C I C I bank आहे, H D F C bank आहे, I T C shares आहे, यांचं मार्केट कॅपिटल खूप मोठं आहे मित्रांनो, त्याच्यामुळे हे लार्ज, लार्ज कॅपमध्ये येतात. त्यानंतर मिड कॅप स्टॉक जे असतात मित्रांनो, जे ज्यांचं मार्केट कॅपिटल दहा हजार करोडच्या आतमध्ये आहे, टेन थाउजंड करोडच्या आतमध्ये आहे, ते मिड कॅपमध्ये येतात मित्रांनो ते स्टॉक. आणि ज्यांचं मार्केट कॅपिटल जे आहे ते पाच हजार किंवा चार हजार करोडमध्ये आहे तर ते मित्रांनो स्मॉल कॅपमध्ये येतात. शंभर करोड असून दे, दोनशे करोड असून दे, पाचशे करोड असून दे, हजार करोड असून दे, पण पाच हजार करोडच्या आतमध्ये ज्यांचं ज्यांचं मार्केट कॅपिटल आहे ते मित्रांनो ते स्मॉल कॅपमध्ये ते स्टॉक येतात. आता मित्रांनो, तुम्ही तुमच्या मनामध्ये एक प्रश्न असेल की स्मॉल कॅप स्टॉक घ्यायचे, लार्ज कॅप घ्यायचे का मिड कॅप घ्यायचे, तर मित्रांनो हे तुमच्यावरती डिपेंड आहे. आता मित्रांनो, जे लार्ज कॅप असतात मित्रांनो, त्यांचं मार्केट कॅपिटल ऑलरेडी पहिलेच मोठं झालेलं असतं, म्हणून त्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर ग्रोथचे चान्सेस हे खूप थोडेसे कमी असतात. जसं रिलायन्स इंडस्ट्रीज, आता रिलायन्स इंडस्ट्रीजचा समजा पंचवीसशे रुपये भाव चालला असेल तर तुम्हाला लगेच तो, अं, बघाल तर तुम्ही तो पंचवीस हजार रुपये लगेच तर जाणार नाही मित्रांनो. किंवा रिलायन्स इंडस्ट्रीजचा तीन हजार भाव असेल तर मित्रांनो लगेच तो तीस हजार रुपये जाणार नाही. जसं समजा I C I C I बँकेचा शेअरचा भाव समजा हजार रुपये चालला असेल तर तुम्ही विचार करा की हा दोन वर्षामध्ये दहा हजार जाईल का, तर लगेच हा जाणार नाही, कारण की ऑलरेडी मित्रांनो त्यांच्यामध्ये जी ग्रोथ होती ती ग्रोथ झालेली आहे ऑलरेडी. आज जर तुम्ही बघितलं तर रिलायन्सचा शेअर मित्रांनो दहा रुपयाचा शेअर आज स्प्लिट बोनस आणि डिव्हिडंड पकडून त्याचं व्हॅल्युएशन कमीत कमी दहा हजार रुपये ऑलरेडी झालेलं आहे. I C I C I बँकेचा शेअर मित्रांनो तो पण दहा ते वीस रुपये होता काही वर्षांपूर्वी, पण स्प्लिट बोनस आणि डिव्हिडंड पकडून त्याचं पण नाही म्हटलं तरी व्हॅल्युएशन आज चार ते पाच हजार रुपये झालेले. म्हणजे जेवढी ग्रोथ व्हायची होती मित्रांनो तेवढी ग्रोथ झालेली आहे. तेच मित्रांनो मिड कॅप स्टॉक जे असतात मित्रांनो, ज्यांचा दहा हजार करोडच्या कमी मार्केट कॅपिटल असतं, त्याच्यामध्ये ग्रोथचे चान्सेस जास्त असतात. ते स्टॉक होऊ शकतात की पाचशेचे एक तुमचे चार हजार रुपये जाऊ शकतात, किंवा एखादा शेअर हजार रुपये चालला असेल तो पाच ते सहा हजार रुपये हा जाऊ शकतो. त्याच्यामध्ये चान्सेस जास्त असतात मित्रांनो, स्टॉक वाढण्याचे चान्सेस जास्त असतात, कारण की ती कंपनी छोटी कंपनी असते, नवीन कंपनी असते, म्हणून त्या कंपनीमध्ये म्हणजे जी ग्रोथ असते मित्रांनो ती ग्रोथ मोठ्या प्रमाणावरती हो-, होण्याचे चान्सेस जास्त असतात. दुसऱ्या एक कंपनी मित्रांनो जे आहे ते स्मॉल कॅप इंडेक्स असतो मित्रांनो. स्मॉल कॅपमध्ये पण जर तुम्ही बघितलं मित्रांनो तर ग्रोथ होण्याचे चान्सेस अजून जास्त असतात, कारण की स्मॉल कॅप स्टॉक जे असतात मित्रांनो वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये चाललेले असतात. जसं मार्केट कॅपिटल पण दोनशे करोड, तीनशे करोड, चारशे करोड असतं.
आणि हे स्टॉक मित्रांनो तीस रुपयावरनं तीनशे रुपये जाऊ शकतात, चार चाळीस रुपयावरनं चारशे रुपये जाऊ शकतात. पण मित्रांनो रिस्क पण तेवढीच असते मित्रांनो, कारण की ह्या छोट्या कंपन्या ज्या असतात मित्रांनो रिस्क जास्त घेत असतात, कारण की त्यांना ग्रोथ जास्त करायची असते. तर स्टॉकमध्ये पण रिस्क जास्त असते मित्रांनो. एखाद्या कंपनीला मोठा लॉस झाला तर त्या कंपन्या पुन्हा तीनशे वरनं पुन्हा वीस रुपये येऊ शकतो. पण मित्रांनो ज्या मोठ्या कंपन्या असतात, लार्ज कॅप स्टॉक जे असतात मित्रांनो, त्याच्यामध्ये रिस्क खूप कमी असते. आज जर तुम्ही बघितलं तर दोन हजार पाचशे रुपयाचा किंवा तीन हजारचा रिलायन्सचा शेअर कधी तुम्हाला असं दिसणार नाही की तो तीनशे रुपये आलेला आहे, कारण की ते जास्त मोठी रिस्क घेत नाही मित्रांनो, कारण की ऑलरेडी त्यांनी रिस्क घेऊन ते पुढे गेलेले असतात आणि आता ते स्टेबल चांगला त्यांचा बिझनेस चालू असतो मित्रांनो आणि त्यांना स्टेबलच जायचं असतं. तर मित्रांनो लार्ज कॅप स्टॉक जे असतात त्याच्यामध्ये रिस्क कमी असते. मिड कॅप स्टॉकमध्ये असतात मित्रांनो त्याच्यामध्ये रिस्क जास्त असते पण प्रॉफिट व्हायचे पण चान्सेस जास्त असतात. आणि स्मॉल कॅप स्टॉक जे असतात मित्रांनो त्याच्यामध्ये पण रिस्क अतिशय जास्त असते पण प्रॉफिट व्हायचे चान्स हे अतिशय जास्त असतात. तर मित्रांनो ह्या प्रकारे मिड कॅप, स्मॉल कॅप आणि लार्ज कॅप या स्टॉकचं डिव्हिजन झालेलं आहे मित्रांनो. मित्रांनो तुम्हाला पण शेअर मार्केटमधलं ओ आ ई पासून सर्व गोष्टी शिकायच्या असतील तर आता लगेच ताबडतोब MUKUND KHANORE हे युट्यूब चॅनल आता लगेच सबस्क्राईब करा, कारण की माझं एकच ध्येय आहे आणि एकच उद्दिष्ट आहे, जसं स्टॉक मार्केटमध्ये मी आर्थिक प्रगती केली तसं प्रत्येक आपल्या मराठी बांधवांना हे मला शेअर मार्केटमध्ये घेऊन यायचं आहे. आणि नुसतंच नाही घेऊन यायचं आहे तर तुम्हाला अ आय पासून प्रॉपर share market शिकवायचं आहे आणि माझ्यासारखी मला तुमची पण आर्थिक प्रगती करायची आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.